चांगल्या कंपनीत कामाला जात होतो, वीस हजार रुपये महिना येत होता.
अच्छा, ठीक है,
घरचे म्हणले, अरे कशाला कंपनीत कामाला जातो, त्याच्यापेक्षा दुप्पट पैसा तुला शेतीमध्ये भेटन, तू आपल्या शेतीमध्ये कांदा लाव.
समझ गया.
त्यांचं ऐकून दोन एकरात तुला लावलं. सलग चार वर्ष आपण कांद्याचं उत्पन्न घेतलं आणि चारही वर्ष डाब्यात गेलो आणि नेमकं पाचव्या वर्षी तुला लावलं नाही तर लगेच तुझा पाच हजार रुपये भाव झाला. नेमकं माझं काय चुकलं? घरच्याचे मरणाचे बोलणे खावा लागले. घरच्याच्या बोलण्यामुळे ह्या वेळेस तुला लावले. दोन डोस खताचे झालेत, तीन फवारण्या झाल्यात, पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च तुला झालाय. आता का भाव नाही सापडला भाऊ, तुझा ना माझा संबंध संपला. आपण तुला परत वावरात लावणार नाही. नंतर घे पिशी, जाय कंपनीत कामाला. हेच आपलं लक्ष. धन्यवाद.